विधानसभा दोन हजार चोवीस निवडणुकीच्या मतदानाला काही तासांचा अवधी उरलेला आहे. कराड दक्षिण आणि कराड उत्तर या दोन मतदारसंघामध्ये निवडणूक आयोगाकडून मतदान यंत्राचा वाटप करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर इतर जे साहित्य आहे त्याचं सुद्धा वाटप करण्यात आलेलं आहे. या ठिकाणचे जे निवडणूक अधिकारी आहेत हे या दोन मतदारसंघामध्ये या मतदान साहित्याचं वाटप केल्यानंतर हे साहित्य या मतदान केंद्रामध्ये जाणार आहे आणि त्या विविध विविध जे मतदान केंद्र आहेत त्या केंद्रावरती ते साहित्य पोहोचवलं जाईल. आज हे साहित्य संपूर्ण मतदान केंद्रावरती पोहोचवलं जाणार आहे. त्याची सुरुवात झालेली आहे कराडमधून आणि या कराड दक्षिण आणि कराड उत्तर या दोन विधानसभा मतदारसंघाची यंत्रणा ही आता पूर्णपणे सज्ज झालेली आहे. कराड उत्तर या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे बाळासाहेब पाटील आणि भाजपचे मनोज घोरपडे यांच्यामध्ये थेट लढत होत आहे, चुरशीची निवडणूक होत आहे. तर कराड दक्षिणमध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरुद्ध डॉक्टर अतुल भोसले हे भाजपचे उमेदवार आहेत. दोन्ही मतदारसंघामध्ये काट्याची टक्कर आहे आणि आता फक्त आणि फक्त काही तासांमध्येच याचा निकाल हा मतपेटीमध्ये जाणार आहे. या दोन्ही मतदारसंघामध्ये पूर्णपणे यंत्रणा सज्ज झाली असून पोलीस सुद्धा या ठिकाणी सर्व गोष्टींवरती लक्ष ठेवून आहेत.